आदरणीय प्रिय रोहिणी सर्व ग्रामस्थांनो, मी तीस सप्टेंबर म्हणजे उद्या रात्री हावडा एक्सप्रेसमध्ये बसणार. उद्या सकाळी पाच वाजता चाळीसगाव, आठ वाजेपर्यंत किंवा नऊ वाजेपर्यंत धुळे, बारा वाजेपर्यंत शिरूर आणि जवळपास दोन वाजेपर्यंत मी तुमच्या रोहिणी गावामध्ये पोहोचत आहो. आता मी सरपंच साहेबांना जास्त त्रास न देता ग्रामसेवक साहेबांना विनंती करतो की त्यांनी माझ्याकरता जर ग्रामपंचायतमध्ये एखादा साईड रूम असेल तर फारच चांगलं, किंवा एखाद्या व्यक्तीकडे जिथं एकांतात रूम आहे, इव्हन शेतामधला रूम असला तर फारच सुपर, कारण माझं बालपण सर्व खेड्यात गेलेलं आहे. त्या ठिकाणी माझी निवास व्यवस्था करावी आणि माझ्या जेवण व्यवस्थेचा काहीही त्रास नाही, कारण मी बावीस सप्टेंबरला सहज विना शिजवलेल्या अन्नाचे उपवास सुरू केलेत आणि ज्यूसवर किंवा दूध, गरम चहा यावर म्हणजे चालू आहे. आणि तुम्हा लोकांच्या निमंत्रणामुळे आणि आनंदराव पावरा साहेबांच्या सहकार्यामुळे आणि मनोज कुमावत साहेबांच्या आवाजामुळे तुमच्यात मला प्रेम, आस्था आणि करुणा जाणवली आणि म्हणून मी आता हे बारा ऑक्टोबर तर मा माझं कच्च्या आहारावरचे उपवास चालू ठेवणार आहो. म्हणजे आता इतके दिवस मी ज्यूस घेत होतो, उद्यापासून त्यामध्ये काही समजा कच्चे मोड आलेलं धान्य वगैरे असं ॲड करणार. त्यामुळे माझ्या जेवणाचं काही तुम्हा लोकांना त्रास नाही. फक्त संध्या सकाळ संध्याकाळ एखाद्याच्या घरून मला नारळ वगैरे असं क्रश करून त्याचा ज्यूस करून दिला किंवा हिरव्या पानांचा किंवा एखादं छोटंसं जुनं मिक्सर जर माझ्या रूममध्ये आणून ठेवलं तर मग माझं काहीही त्रास नाही. तर अशा रीतीनं मी एक तारखेला संध्याकाळी म्हणजे संध्याकाळपर्यंत रोहिणी गावामध्ये फेरफटका मारणार. दोन तारखेला महात्मा गांधी जयंती आणि आशा आहे की सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ आणि आपले जे पासष्ट लोक आहेत ते निश्चितच या दिवशी असतील. आणि सदस्य मंडळींनी जर मला परवानगी दिली आणि सर्वांनी, तर माझा चार तारखेपर्यंत निवासचा कार्यक्रम आहे. आणि आपण म्हटलं की नाही, आम्हाला काही इंटरेस्ट नाही, तर मी दोन तारखेला संध्याकाळी परत निघून येईल. माझं कुठलंही रिझर्वेशन नाही, पण छोटा कल्याणचा सहा तासाचा प्रवास असल्यामुळे तो प्रश्न नाही.
आता माझं समजा आपण लोकांनी आपण अडीच लाख खेड्यांना मार्गदर्शक व्हावं ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि म्हणून माझा जो कार्यक्रम आहे, जर आपण मला चार तारखेपर्यंत राहण्यास परवानगी दिली आणि सहकार्य केलं तर कार्यक्रमाची रूपरेषा अशी की दोन तारखेला दुपारी दोन वाजेपर्यंत हे जे आपले पासष्ट कर्म कर्मचारी आहेत यांना मी जे अधिकारी आहेत यांना जे सत्तेचाळीस मिनिटाचं भाषण दिलं ते त्यांनी अभ्यास केल्यास ते पाच दहा मिनिटामध्येच आटोपता येईल. नंतर आपल्या सरपंच मंडळी वगैरे यांनी सर्व सदस्यांनी मला समजा परवानगी दिली तर मग दुपारी म्हणजे आता मी चार दिवस असं समजून दुपारी मी महिला बचत गट किंवा इतर काही जे कार्यक्रम आहेत किंवा शासकीय यंत्रणा जर उपलब्ध असली ही आपल्या म्हणजे आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, तर या लोकांशी चार तास मी चमत्कारिक आहारातून ही विद्या जी आहे साध्या आहारातून याच्या खूप गोष्टी सांगणार. किंबहुना तुम्ही लोकांनी जर प्रेरणा जागृत केली तर मला अधिक ते आनंद वाटेल. त्यानंतर तीन तारखेला आणि चार तारखेला ज्या आपल्या सात शाळा आहेत त्यांना मग त्यांच्या त्यांना ध्यान, त्यानंतर हे आहार पद्धती आणि सुभाष पाळेकर शेती पद्धती विद्यार्थ्यांच्या मानसिक स्तरावर, मानसिक लेव्हलवर मी त्या सातही शाळांना सेन्सिटाईज करेन आणि तो मोठा एक चांगला आवडीचा आणि बाल कार्यक्रमसारखा होईल असा मला एक आत्मविश्वास आहे. आणि म्हणून आपण सहकार्य करा. यानंतर त्याच कालावधीमध्ये आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविका आणि जी आपली तीस लोकांची वैद्यकीय यंत्रणा आहे यांच्यासाठी मी एक वेगळा विशेष कार्यक्रम घेईल. फक्त माझी या मंडळींना विनंती आहे की आपण भारतमाता निष्ठेहून फक्त शांतपणे ऐकून घ्यायचं आहे. कारण आपण म्हणजे एकदा डॉक्टरी शिकलो, एम बी बी एस झालो की जे कागद म्हणतात, जे रिपोर्ट म्हणतात तेच खरं आपल्याला वाटतं आणि त्या पलीकडे आपल्याला जावंसं वाटत नाही. मात्र भारतमातेची ही सहा हजार पाचशे वर्षापूर्वीची विद्या आहे. आणि जेव्हा एस एस एल श्रीवास्तव किंवा डॉक्टर हरिभाऊ कानडे डीन आज जे जिवंत आहेत, ही माणसं जेव्हा विद्येला समर्पित करतात आणि जेव्हा जयश्री घोरपडे, खिद्रीकर असे हजारो लोक जेव्हा आधुनिक चिकित्सा पद्धतीने निराश होऊन या मार्गाने पुनर्जीवन जगत आहेत, तर आपण भारतमाता निष्ठावान होऊन त्याचा अभ्यास करावा आणि नंतर आपण त्याचा पुढे विचार करूया. एवढे बोलून मी माझ्या येण्याचा कार्यक्रम इथं जाहीर केला, तो थांबवतो. जय रोहिणी ग्रामस्थ, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय भारत.